आज मी मातीविरहित बागेचा एक नमुना दाखवणार आहे. याच्यामध्ये न माती वापरता आपण कसं झाड लावू शकतो त्याचं हे उदाहरण. सगळ्यात खालती आपल्या आसपास जे नारळाच्या शेंड्या, बुची मिळतात त्याचा वापर करून हे सगळं भरून टाकायचं. ह्याच्यामध्ये साधारणतः कुंडीचा एक तृतीयांश भाग हा आपण पूर्ण शेंड्या भरून जेवढं काही नारळाचं असेल, याचा फायदा असा होतो की खालून जी छिद्र आहेत त्यातून माती बाहेर निघून जात नाही. सर्व माती जी काही थोडीफार आपण जी सगळ्यात वरती वापरणार आहोत किंवा खत, हे सगळं ह्या नारळाच्या बुचीमध्ये अडकून जातं. त्यानंतर हे असं सगळं आपण भरलं त्याच्यात. आता ह्याच्यामध्ये आपल्या घरात जी काही भाजी निघते, भाजीपाला, त्याची जी काही सालं आहेत किंवा अशा प्रकारे जे काही देठं निघतात, ही सगळी टाकून द्या त्यात. याच्याशिवाय आपल्या आसपास जी काही झाडाची पानं निघतात ती पानंही याच्यात भरून द्यायची. तर हे कितीपर्यंत भरायचे? तर हे पूर्ण कुंडी भरेपर्यंत भरायचं. संपूर्ण कुंडी या पानांनीच भरली गेली पाहिजे. आणि आता हे पूर्ण भरून झाल्यानंतर न दाबता, ह्याच्यात दाबायचं नाही, ह्याच्यात नुसतं फक्त भरायचं. हे पूर्ण झाल्यानंतर अजूनही आपण ह्याच्यात टाकू शकतो. हे टाकलं. आता याच्यानंतर याच्यावरती मातीचा एक हलकासा थर द्यायचा. माती हा थर साधारणतः एक ते दीड इंचाचा असावा. एवढ्याच थर याच्यात द्यायचा आणि याच्यात झाड लावायचं. बस. या कुंडीचं वजन एक किलो ते दीड किलोपेक्षा जास्त नसलं पाहिजे पूर्ण झाल्यानंतर. इतकी हलकी ही कुंडी राहते आणि ही हाताळायला सोपी राहते. ह्याचा फायदा असा आहे की ह्याच्यामध्ये जी काही झाडाची मुळं वाढणार आहेत त्यांना भरपूर वाव मिळतो वाढायला. मोठ्या प्रमाणात यांना नॅचरल खत मिळतं आणि झाडं अतिशय सुंदर वाढतात. मी याच्यामध्ये आता एक देशी गुलाबाचं रोप लावणार आहे. धन्यवाद.